Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
Hello and welcome back to the channel. तर आज आपण नाशिकमधील एकदम नवीन ठिकाण एक्सप्लोअर करणार आहोत, जे खूप कमी लोकांना माहिती असेल आणि स्पेशली लहान मुलांना हे ठिकाण खूप आवडेल. तर हे नाशिकपासून दहा किमी अंतरावरती आहे आणि याचं नाव आहे निर्मल गंगा ॲग्रो टुरिझम. तर हे नाशिकमधील सगळ्यात पहिलं बर्ड पार्क आहे आणि तिथे दोन हजार पक्षी आहेत आणि सत्तर स्पेशीसचे जे बर्ड्स आहेत ते स्पेशली एशिया, आफ्रिका, अमेरिका, ऑस्ट्रेलिया खंडातले आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की आवडेल, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चला मग जाऊया आपण आज फर्स्ट नाशिकमधल्या फर्स्ट बर्ड पार्कला व्हिजिट द्यायला. तर एंट्री केल्याबरोबर ना अगदी अपोजिट साईडला गौतम बुद्धांची सुंदर मूर्ती आहे आणि त्याच्या पुढेच रेस्टॉरंट आहे. तिथे व्हेज नॉनव्हेज तुम्हाला दोन्ही जेवण मिळून जाईल. त्यानंतर जी एंट्री फी आहे ती मोठ्यांसाठी पन्नास रुपये आणि दहा वर्षाखालील मुलांसाठी तीस रुपये अशी इथे एंट्री फी आहे.
तो कोण आहे? कोण आहे तो? काय आहे? काय आहे? काय आहे? म्याऊ कुठे? म्याऊ, विहाश, म्याऊ म्याऊ. हो, दुरून बेटा, दुरून. त्याला तर काहीच भीती.
काही नाही करत का त्या पाडलेले? काही नाही करत.
खाऊ घाला शशा, विहाश, शशा, ससाला खाऊ घाला विहाश. खालून बेटा, खालून. ओ म्याव.
बघा कसे आलेले ते.
चल, खात नाही ते वियांश.
चला पुढे चला.
तो जेवलाय.
दे मिठूला दे.
छोटू या मी तुला दे रे, हा खातो.
हे इकडला मिठूला दे विहांश. हा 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 मिठू घाबरला.
हा याला दे, हा खातो. ओढ.
<laughs>
दे ना. तू येडा बनवतो त्यांना, देत नाही काही खायला.
ए मारू नये विहांश,
मारतील तुला. बघ घाबरलं तुला.
त्याला काहीच भीती वाटत नाही.
दे ना या मिठूला, त्याने तर घाबरवून दिलं तुला.
त्याला दे. <laughs>
याला दे, याला दे, याला दे, त्याला दे ना, दे ना, त्याला दे ना.
दे ना त्याला विहांश.
चाल इकडे, इकडे. ती म्याव बघते, ती बघ तिकडे व्हाईट. ही बघ झोपली. हे बघ सुप्रिया, हे सुप्रिया इकडे.
हो एक मिनिट आले.
हे रे दे ना, दे ना.
देणार रे बेटा. हे बघ इकडे आला, हे बघ हा आला, याला दे, याला दे. ये
त्याला खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे, देऊन दे, सोडून दे. खा मग, खा मग.
नको नको विहांश, दे, सोडून दे, सोडून दे. ए विहांश असं नको कर, तू सगळ्यांना असंच करतोय विहांश. देऊन दे ना बेटा.
थोडं थोडं शूट करेन नंतर.
तर येथे ना एक आणखी विभाग आहे जिथे तीस पक्षी आहेत. ते पक्षी ना येऊन तुमच्यावरती बसतात आणि या विशेष विभागाचे जे शुल्क आहे ते सत्तर रुपये आहे.
असं करतो
पाला खायसाठी चाललाय.
दे ना त्याला.
दे ना बेटा विहांश, दे ना, असं नाही करता, देऊन दे बेटा.
इकडे इकडे लवकर. कोंबा कोंबा
हे बघ किती क्यूट आहे हा. कुकुशकू.
कोंबडा बोले कुकुशकू. हा पा रे, तेरे नाम वाला पा, तेरे नाम.
<laughs>
इकडे पा, इकडे मोठा आहे मोठा.
व्हाईट काय ना, व्हाईट फिसंट.
हा पा ना, हा बघ इकडे इकडे आला. हा इकडे इकडे.
ये म्हणा चल.
तर तेरे नाम वाले फाईट. ये म्हणा, ये ये तुला खाऊ देतो म्हणा, ये ये खाऊ देतो तुला म्हणा. चाव म्हणा म्हणा चाव. हे बघ ग्रीन, येलो येलो.
निळ्या कलरचा.
चला हे चावतो तो, चावतो तो, चावतो तो.
दुरून दुरून बेटा, दुरून.
पान कोंबड्या आहे, पान कोंबड्या
ते भारी.
मांस काढायला लावूया.
कुकू कर मग.
हे आले, हे आले.
त्यांना असं वाटतं त्यांना खायला देईल.
तुझ्याकडे काहीच नाही त्यांना द्यायला.
चल बाय कर.
टॉर्टॉईज.
हाय कर त्याला. हाय हाय कासव.
हाय टॉर्टॉईज. पाणी
बघ मम्मा मध्ये पण आहे.
तर मंडळी, हा होता आजचा आपला ब्लॉग. तर खूपच सुंदर आमचा अनुभव होता. सर्व पक्षी खूप मैत्रीपूर्ण होते आणि सगळ्यात जास्त आनंद हा होता की आपण त्यांच्यासोबत खेळू शकतो, त्यांना स्पर्श करू शकतो. स्पेशली मुलांसाठी तर खूपच छान ही ट्रिप होऊ शकते. तुम्ही मुलांसाठी या ठिकाणी शैक्षणिक सहलीसाठी सुद्धा जाऊ शकता आणि तुमच्या कुटुंबासमवेत समवेत या पक्षी उद्यानाचा आनंद घेऊ शकता. तर मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर नेहमीप्रमाणे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या मंडळी.